जसं की जिल्हा न्यायालय भरतीची प्रक्रिया जी आहे ती वादामध्ये थोडीशी सापडलेली आहे, न्यायालयीन प्रक्रियेमध्ये अडकलेली आहे, आपल्याला पण माहिती आहे मित्रांनो, त्याची पण माहिती पाहूया नेमकं स्थगिती झालेली म्हणजे आता पुढं काय होणार. पण सगळ्यात महत्त्वाचं जर यामध्ये काय आहे तर सगळ्यात महत्त्वाचं हे आहे की बाबा पुढील प्रक्रियेची आता वाट पाहण्यात वेळ घालवू नका. हे मी का म्हणतोय आणि त्यात तुमचं भलं कसं आहे ते या ठिकाणी मी तुम्हाला सांगणार आहे. सर्वप्रथम तर आता वादात सापडली, स्थगिती भेटली म्हणजे नेमकं काय झालेलं आहे ते आपण या ठिकाणी बघूया मित्रांनो. जसं की या ठिकाणी आपण बघू शकता सुप्रीम कोर्ट ऑफ इंडिया यांचं या ठिकाणी मित्रांनो हे जे काय प्रोसिडिंग चाललेलं आहे, तर यामध्ये हे काही आपलेच बांधव आहेत जे की 2018 पासून यामध्ये अडकलेले आहेत. ओके, आणि त्याचा आणि आता 2023 मध्ये जे लिपिक, शिपाई, हमाल, जिल्हा न्यायालय भरती झालेली आहे त्याचा काय संबंध आहे ते पण आपण बघूया. तर जसं की या ठिकाणी श्रद्धा प्रकाश परब असतील आणि बाकीचे भरपूर असे विद्यार्थी आहेत ज्यांचं काय झालं होतं मित्रांनो, 2018ला एक न्यायालयाची प्रक्रिया परीक्षा झालेली होती. ठीक आहे, परीक्षा झालेली होती आणि हे जे विद्यार्थी आहेत तर ते विद्यार्थी होते वेटिंग लिस्टला. कशाला होते मित्रांनो? वेटिंग लिस्टला हे विद्यार्थी होते. वेटिंग लिस्टचा नियम असा असतो की तिथून पुढं 2 वर्ष काय असतात तर 2 वर्ष त्यांना अधिकार असतो की पुढं ज्या पण जागा रिक्त होतील तर 2 वर्षापर्यंत वेटिंग लिस्टच्या विद्यार्थ्यांचा विचार केला जातो. आता झालं असं की 2018 नंतर आला मित्रांनो 2019मध्ये कोरोना नावाचा महाभयंकर रोग. ठीक आहे, मग या कोरोनामुळं कोणत्याच भरत्या झालेल्या नाहीत. ठीक आहे, आणि आपल्याला पण माहिती आहे आता रेल्वेची परीक्षा असू द्या किंवा कोणती पण परीक्षा असू द्या, आपल्याला कोरोनामुळं काय केलेलं आहे, थोडंसं सिम्पॅथी भेटलेली आहे किंवा थोडीशी आपला विचार केला जात आहे. सरकार पण विचार करते की 3 वर्ष वय पण वाढवून देत आहे वगैरे वगैरे वगैरे. मग आता सगळ्यांचाच विचार होतोय तर ह्या पण विद्यार्थ्यांना वाटलं की ह्यांचासुद्धा विचार झाला पाहिजे आणि माझ्या पण म्हणण्यानुसार ह्यांचा पण विचार झाला पाहिजे की बाबा त्यानंतर 2 वर्ष ते व्हॅलिड होते, परंतु 2 नव्हे पुढच्या 2-3 वर्ष 3 वर्षामध्ये कोणतीच भरती आली नाही कोरोनामुळं. मग कोरोनामुळं भरती आली नसल्यामुळं या विद्यार्थ्यांना आता काय केलेलं आहे तर ह्यांनी या ठिकाणी काय केलं मित्रांनो, तर त्यांच्या म्हणण्यानुसार आता 2023मध्ये जी काय तुम्ही डायरेक्ट नवीन भरती काढली, ओके, जिल्हा न्यायालय भरती, तर या जिल्हा न्यायालय भरतीमध्ये आम्हाला सर्वप्रथम काय करावं, तुम्ही प्राधान्य द्यावं. वेटिंग लिस्टला काय करायचं, बाकीच्या विद्यार्थ्यांपेक्षा सर्वप्रथम आम्हाला अगोदर प्राधान्य द्यायचं, आमच्या या ठिकाणी जागा वेटिंग लिस्टमध्ये ग्राह्य धरायच्या. तर असं या ठिकाणी सध्या काय केलेलं आहे न्यायालयामध्ये ही प्रक्रिया अडकलेली आहे. त्यामुळं सुप्रीम कोर्टाने ह्याच्यावरती सुनावणी होईपर्यंत, फायनल निकाल येईपर्यंत काय केलेलं आहे, स्थगिती दिलेली आहे. इथपर्यंत झाला आता हा विषय. ओके, हे तर तुम्हाला समजलं की बाबा स्थगिती का भेटली. ठीक आहे, स्थगिती का भेटली तुम्हाला व्यवस्थित क्लिअर झालं. त्यामुळे पुढचा जोपर्यंत अपडेट येत नाही तोपर्यंत आता याच्याबद्दल आपण तर काय सांगू शकत नाही, कधी होईल, काय होईल, कसं होईल. ओके, पेसाचा आपण बघू शकता किती दिवसापासून तो रखडलेला मुद्दा आहे. ग्रामसेवक असेल, अंगणवाडी सुपरवायझरचे असतील, आरोग्यसेवक सेविकाचे असतील, ते रखडलेले आहेत. म्हणून माझं एवढं म्हणणं आहे की बाबा तुम्ही आता एका कोणत्या तरी प्रक्रियेमध्ये अडकून, मान्य तुम्ही खूप मेहनतीने या ठिकाणी काय केलेलं आहे मित्रांनो, अभ्यास केलेला आहे, तुमच्या या ठिकाणी खूप आशा अपेक्षा दडलेल्या आहेत, तुम्हाला यातून दुसरीकडे जावंसं वाटत नाही, असं पण बऱ्याच या ठिकाणी तुम्हाला गॅरंटी वाटते, कॉन्फिडन्स वाटतो की येस माझं यामध्ये सिलेक्शन होईल. ओके, त्यामुळे बाकीच्या ठिकाणी मन लागत नाही. परंतु जर नाही झालं तर काय मित्रांनो, ओके, हे कधी लागते 2 वर्ष. आता 2018चे विद्यार्थी अजून या ठिकाणी अडकून पडलेले आहेत. आता आलं 2023-24 आलं मित्रांनो, या ठिकाणी 24-25कडे आपण चाललो. मग हे 2018चे जर विद्यार्थी अजून ताटकळत असतील तर आपलं काय हे लक्षात ठेवा. त्यामुळं एका कोणत्या प्रक्रियेमध्ये अडकून पडू नका.
तुमच्या सुदैवानं मित्रांनो रेल्वेमध्ये भरपूर साऱ्या भरत्या निघत आहेत. LPच्या या ठिकाणी जागा भरल्या गेल्या आहेत, टेक्निशियनच्या ऑलरेडी भरल्या गेलेल्या आहेत. जुलै सप्टेंबर आता आलाच मित्रांनो, पुढच्या 1-2 महिन्यामध्ये NTPCचे ग्रॅज्युएशनवरून संध्या भरपूर आहेत. अंडर ग्रॅज्युएट म्हणजे 12वीवरून TC सारख्या जबरदस्त पोस्ट आहेत, 10वीवरून ग्रुप डी सारख्या जबरदस्त पोस्ट आहेत. तर याच्या तयारीला तुम्ही लागा, ठीक आहे. कारण ह्याचा काय जास्त सिलेबस मित्रांनो सरळ सेवेपेक्षा अवघड आहे किंवा वेगळा आहे अशातला भाग नाही. याला इंग्रजी पण नाही, विशेष म्हणजे मराठीतून तुम्ही तयारी करू शकता. आणि आपण सरळ सेवा आणि रेल्वेचं जर पॅकेज घेतलं तर रेल्वेची संपूर्ण तयारी मराठीमधून करून घेतोय. असे 523 टॉपिक तुमच्यासाठी निवडलेले आहेत की मागच्या 10 वर्षामध्ये रेल्वेने त्यावरती फोकस केलेला आहे. मराठीमध्ये तुम्हाला नोट्स या ठिकाणी दिल्या जातात, मराठीमध्ये तुम्हाला या ठिकाणी लाईव्ह क्लासेस आहेत, रेकॉर्डेड क्लास आहेत, टेस्ट आहेत मित्रांनो, केवळ केवळ 299मध्ये. जेणेकरून कोणाला असं वाटू नये की फी मी पेड करू शकत नाही त्यामुळं मी क्लास लावू शकत नाही, असं फिलिंग कोणाला येऊ नये म्हणून फी एकदम माफक ठेवलेली आहे. अदरवाईज लवकरच फी 1999 होणार आहे. त्याच्या अगोदर फक्त 299मध्ये तुम्ही जॉईन करू शकता. यामध्ये मराठी आहे, रिजनिंग आहे, सॉरी मॅथ आहे, रिजनिंग आहे, जनरल सायन्स आहे, general awareness. Okay, math, reasoning, general science आणि जनरल अवेअरनेस हे रेल्वेचे विषय तुम्हाला शिकवले जातील. आणि सरळ सेवेचे मराठी व्याकरण, इंग्रजी व्याकरण, गणित, बुद्धिमत्ता, GK म्हणजे दोन्ही पण हे 299मध्ये या ठिकाणी कव्हर केलं जाणार आहे. लाईव्ह प्लस रेकॉर्डेड आहे या ठिकाणी बॅच आहे. एक वर्षी VALIDITY आहे मित्रांनो. लाईव्ह नंतर तुम्ही रेकॉर्डेडसुद्धा पुन्हा पुन्हा पाहू शकता. तर जे पण विद्यार्थी राहिले असतील जॉईन व्हायचे, 299 फक्त या नंबरला 7248930176 या नंबरला फोनपे किंवा गुगल पे करायचं आहे आणि त्याचा स्क्रीनशॉट याच व्हॉट्सअपला पाठवला की तात्काळ तुम्हाला या बॅचमध्ये ॲड करून घेतलं जाणार आहे. व्हिडिओ जर माहितीपूर्ण वाटला असल्यास एक लाईक नक्की करा. नवीन असाल तर आवर्जून चॅनलला सबस्क्राईब करा. टेलिग्राम चॅनल अवश्य जॉईन करा, म्हणजे तिथे सर्व तुम्हाला अपडेट भेटत राहतात. धन्यवाद.